नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष tomato शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपला tomato प्लॉट साधारणतः त्रेचाळीस दिवसात झालेला आहे. या त्रेचाळीस दिवसांमध्ये आपण एक दोन फवारण्या घेतलेल्या आहे. या दोन फवारण्यांमध्ये एक चाळीसाव्या दिवसाची फवारणीबद्दल आज आपण माहिती बघू बघणार आहोत व एक त्रेचाळीसाव्या दिवशी जी फवारणी घेतली या फवारणीविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. यामध्ये कोणकोणत्या उत्पादनांचा वापर केलेला आहे या बद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी जे पण शेतकरी बांधव आपल्या चॅनल नवीन असतील अशा शेतकरी बांधवांनी आपल्या व्हिडिओ लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर tomato संदर्भात आपण डिटेल्समध्ये सर्वच प्रकारची माहिती आपण आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. तर जे पण शेतकरी बांधव नवीन असतील अशा शेतकरी बांधवांनी मागील व्हिडिओ पण नक्की बघावे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण चाळीसाव्या दिवशी साधारणतः जी फवारणी घेतलेली आहे त्यामध्ये उत्पादनाचा वापर केलेला आहे, ते म्हणजे फंगीसाईडचा वापर केलेला आहे. या फंगीसाईडचं नाव आहे ट्रायकोलर. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, या ट्रायकोलरमध्ये आपल्याला तीन घटक बघायला मिळतात. याच्यात आपल्याला डिपेकोनाझोल म्हणजे जो आपल्याला स्कोअरमध्ये जो घटक आपल्याला बघवायस मिळतो हा डिपेकोनाझोल, याच्यामध्ये आपल्याला बारा पॉईंट पाच टक्के यामध्ये आपल्याला बघवायस मिळतो. त्याचनंतर ट्रायकोब्लोस्ट्रोबिन आपल्याला यामध्ये घटक बघवायस मिळतो, जो आपल्याला नेटिवो या एव्हरगोल्ड अशा बुरशीनाशकांमध्ये आपल्याला घटक बघवायस मिळतो. हा घटक या बुरशीनाशकामध्ये आपल्याला बघवायस मिळतो. तर साधारणतः हा घटक आपल्याला दहा टक्के यामध्ये आपल्याला बघवायस मिळतो. यामध्येच अजून आपल्याला सल्फर हा घटक आपल्याला ब बघवायस मिळतो. हा आपल्याला तीन टक्के या बुरशीनाशकामध्ये हा घटक आपल्याला बघवायस मिळतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे तीन कंटेंटचं अतिशय जबरदस्त रिझल्ट देणारं हे बुरशीनाशक आहे. हे बेस्ट ॲग्री लाईफ या कंपनीचं उत्पादन आहे. तर मित्रांनो, याचे प्रमाण जर बघितले तर याचे प्रमाण आपल्याला साधारणतः दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला अडीचशे मिली या बुरशीनाशकाचे प्रमाण घ्यायचे आहे. तर हे आपल्याला गेरवा, करपा, लवकर येणारा करपा, उशीर येणारा करपा, फ्रूट रॉट, लेट अशा जे पण बुरशीजन्य रोग आहे अशा सर्वच प्रकारच्या रोगांवर हे काम कर करत असते. तसंच याच्यात सल्फर असल्याकारणाने आपल्याला पहिल्या काळामध्ये तर आपल्याला जो लाल कोळी असतो तो तर काही जाणवत नाही, पण हे आपण नंतर पण फवारले नंतर आपल्या tomato स्टेजमध्ये तर आपल्याला नक्की लाल कोळीचा पण आपल्याला फरक जाणवेल. तर याचमध्ये आपण अजून एक बुरशीनाशक उत्पादनाचा वापर केलेला आहे. तर हे उत्पादन म्हणजे सुपरस्टार नाईन, हे U S K agri company या कंपनीचे उत्पादन आहे. तर या उत्पादनाचा वापर आपण आपण साधारणतः दोनशे लिटर पाण्यासाठी हे आपण साधारणतः पाचशे मिली आपण याचा वापर केलेला आहे. तर मित्रांनो, या उत्पादनाचा वापर आपण खास करून आपले जे फुटवे असतात हे फुटवे निघावा, त्यानंतर फुलकळी आपली जोमदार निघावी, फुलकळी सेट व्हावी यासाठी आपण या उत्पादनाचा वापर केलेला आहे. तर त्यानंतर याच्यामध्ये आपण अजून एस आर पी ह्या उत्पादनाचा वापर केलेला आहे, जे की सिलिकॉन आहे. या एस आर पीच्या उत्पादनाच्या वापराने आपली जी टोमॅटोची जी काळो काळोखी असते ही अतिशय जबरदस्त चांगल्या प्रमाणात आपल्या काळोखी आपल्या प्लॉटला येत असते. यासाठी आपण सिलिकॉन यामध्ये वापरलेला आहे. असे तीन उत्पादनांचा आपण चाळीसाव्या दिवशी आपण स्प्रे घेतलेला आहे. आपल्याला आता सिलिकॉन आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला पाचशे ग्रॅम आपल्याला वापरायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपण जी दुसरी फवारणी बघणार आहोत तर त्याविषयी माहिती जाणून घेऊया. तर या दुसऱ्या फवारणीमध्ये आपण साधारणतः ही दुसरी फवारणी त्रेचाळीसाव्या दिवशी केलेली आहे. या त्रेस त्रेचाळीसाव्या दिवशी या फवारणीमध्ये आपण कोणी कोनिका या फंगीसाईडचा वापर केलेला आहे. तर मित्रांनो या फंगीसाईडचा वापर करण्याचा उद्देश का आपला आज तारीख आठ सप्टेंबर या रोजी आज सततचा पाऊस चालू होता. तर या पावसामुळे आपल्या जे फुलकळी आहे याच्यावर, त्यानंतर आपल्या टोमॅटोच्या पानांवरती करपा हा प फार प्रमाणात हा या रोगाचा प्रादुर्भाव होत असतो. या कारणाने आपण कोनिका या फंगीसाईडचा वापर केलेला आहे. आता कोनिका आपण दोनशे लिटर पाण्यासाठी आपण तीनशे ग्रॅम आपण वापरलेला आहे. याचमध्ये आपण अजून स्ट्रेप्टोसायक्लिन या उत्पादनाचा वापर केलेला आहे. आता स्ट्रेप्टो आपण साधारणतः दोनशे लिटर पाण्यासाठी आपण तीस ग्रॅम आपण वापरलेला आहे. तर मित्रांनो आपण अशा अनेक प्रकारचे जे बुरशीजन्य रोग आहे अशा रोगांवर सध्या पावसाची परिस्थिती असताना आपण दोन फवारण्यांमध्ये चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघू शकता का आपले प्लॉट कोणत्या कशा स्टेजमध्ये आहे. तर ज्या पण शेतकरी बांधवांना आपले व्हिडिओ आवडला असेल तर अशा शेतकरी बांधवांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. धन्यवाद.